Mangaon तालुक्यातील इंदापूर विभागातील निळज हे गाव मुंबई गोवा महामार्गापासून नजीक असून डोंगर माथ्यावर उंचावर वसलेले आहे. निळज गाव हे पाणी टंचाईग्रस्त गाव असून गावाच्या खडकाळ भागात एप्रिल महिन्यात अचानकपणे निसर्गाचा चमत्कार पाहावयास मिळत असून मागील 4 ते 5 दिवसापासून खडकातून पाण्याचे झरे वाहू लागल्याने निळज ग्रामस्थ आश्चर्यचकित झाले आहेत. येथील ग्रामस्थांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की, या खडकाळ भागात आमच्या पिढ्यानपिढ्या गेल्या तरी कधी उन्हाळ्यात या भागात पाणी बघायला मिळाले नाही. ते यावर्षी अचानकपणे कसे वाहू लागले हा प्रश्न आम्हाला पडला आहे.
माझं नाव मनोहर दाजी कानडे, मुक्काम गाव निळज, पोस्ट आहे, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. इथे आमचं एक डोंगरावर छोटंसं एक गाव आहे. निळज ग्रामपंचायतीमध्ये ते मोडलं जातं. त्याचप्रमाणे आमच्या बौद्धवाडी आणि आदिवासीच्या मध्ये एक छोटीशी एक होळ आहे. त्या होळाला अचानक एप्रिलच्या या 25 तारखेला अचानक पाण्याचा एक झरा लागलेला आहे आणि तो पाणी असा आहे की माझं आयुष्य माझं वय जवळजवळ 70 वर्ष आहे, पण 70 वर्षात मी अजूनपर्यंत कधीच पाण्याचा ह्या टायमात तर नसतोच, कारण दसऱ्याच्या आसपासच पाणी ते आटतं ना. आता ह्या अचानक पाण्याचा हा स्राव चालू झाल्यामुळं आम्हाला पण मोठं आश्चर्य वाटत आहे.
पाण्याची टंचाई आहे का तुम्हाला गावाला?
ना, ह्या गावाला पाण्याची अशी टंचाई आहे की जवळ नदी नाही का डॅम नाही, काय नाही, झरा येण्यासारखं पाईपलाईन नाही आहे, पण तो पाणी आला कसा हा आम्हाला सर्व गावाला ना मोठा प्रश्नच पडलेला आहे.
या गावात जलजीवन मिशन योजना या गावासाठी खालून तलावातून नेली असून या तलावात देखील एप्रिल मे महिन्यात पाणी कमी होताना दिसत असून अचानकपणे डोंगर माथ्यावर उंचावर निळज बौद्धवाडी आणि आदिवासी वाडी यांच्या मध्यभागी खडकाळ भागावर 4 ते 5 दिवसापूर्वी निसर्गाचा चमत्कार झाला असून या गावात पाण्याचे झरे वाहू लागले आहेत. या भागातील नागरिक हे पाण्याचे झरे बघण्यासाठी मोठी गर्दी करू लागले आहेत. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.